मागच्या आठवड्यात भाजप राज्यात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस पैकी बत्तीस जागा लढवणार असून शिंदे गटाच्या वाट्याला दहा तर अजितदादा गटाच्या वाट्याला सहा जागा येणार असल्याची बातमी आली. आता त्याच अनुषंगाने भाजप कुठल्या बत्तीस जागा लढू शकतं, शिंदे गट कुठल्या दहा जागा लढू शकतं याची माहिती आपण घेतली. आज आपण अजितदादा गट हा महायुतीमधून कोणत्या सहा जागा लढू शकतो हेच समजावून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. आता सुरुवातीला अजितदादा गट लोकसभेच्या नऊ जागा लढवणार असल्याची बातमी समोर आली, पण नंतर जिथे भाजपाचे सिटिंग खासदार आहेत त्या जागा न लढवण्याचा निर्णय अजितदादा गटाने घेतला. परिणामी अजितदादा गटाने नऊ ऐवजी सात जागा लढवणार असल्याचं सांगितलं. अर्थात अजितदादा गटाचं हे म्हणणं अंतिम नाही, कारण भंडारा गोंदियात भाजपाचे सुनील मेंढे हे सिटिंग खासदार असले तरी आता अजितदादा गटाच्या प्रफुल्ल पटेल यांनी तिथली दावेदारी मागे घेतलेली दिसत नाहीये. आता यावर आपण पुढे विस्ताराने बोलूच. खरं तर अजितदादांनी दावा ठोकलेल्या सहापैकी चार जागा या राष्ट्रवादीने दोन हजार एकोणीस साली जिंकलेल्या आहेत. पण आता ajit pawar गट आणि sharad pawar गट अशी राष्ट्रवादी फुटल्याने अजितदादा गटाकडे टेक्निकली रायगडमधून सुनील तटकरेंच्या रूपात एक खासदार आहेत. बाकी बारामतीमधील सुप्रिया सुळे, साताऱ्यातील श्रीनिवास पाटील आणि शिरूरमधील अमोल कोल्हे हे खासदार sharad pawar गटात आहेत. पण आता एक खासदार जरी आपल्याकडे असला तरी राष्ट्रवादीचा बहुतांश मतदार आपल्याकडे आहे. अशा हिशोबाने अजितदादांनी महायुतीकडे या चार जागा मागितल्या आहेत. या व्यतिरिक्त त्यांनी धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, भंडारा गोंदिया, दक्षिण मुंबई या जागेवरही सुरुवातीला दावा ठोकला होता. पण नंतर अजितदादा गट फक्त ठाणे, परभणी आणि धाराशिवमधून तिकीट मागणार असल्याचं समजलं. अर्थात जागा वाटपात सहा जागाच मिळाल्या तर दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीने जिंकलेल्या चार जागांव्यतिरिक्त अजितदादा गटाला भंडारा गोंदिया आणि ठाण्याची जागा मिळू शकते असं म्हटलं जात आहे. असो, पण आता तुर्तास आपण या सहा मतदारसंघातील परिस्थिती एक एक करून समजावून घेऊयात. नंबर एक आहे सातारा. तर बघा, श्रीनिवास पाटील हे सध्या साताऱ्यातून लोकसभेचे खासदार आहेत. श्रीनिवास पाटील तसे sharad pawar यांचे जवळचे मित्र आहेत. sharad pawar आणि त्यांच्या मैत्रीचे किस्से राज्यभर सांगितले जातात. आता श्रीनिवास पाटील हेच महाविकास आघाडीकडून पुढचे उमेदवार असण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि त्यांच्याविरुद्ध छत्रपती उदयनराजे भोसले असणार असंही मानण्यात येत आहे. पण मध्यंतरी छत्रपती उदयनराजेंनी आपण राजकारणातून रिटायर होणार असल्याचं सांगितलं होतं, पण नंतर लगेचच ते ॲक्टिव्ह मोडमध्ये आले. महायुतीकडून पुढील खासदारकीच्या उमेदवारीसाठीचा उदयनराजेंचा दावा आता जरी मजबूत असला तरी अजितदादा गट साताऱ्याची जागा आपल्याकडे ठेवण्यासाठी आग्रही आहे. त्याचं कारण सातारा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानण्यात येतो. आता त्याच न्यायाने अजितदादा गट हा सध्या नितीन पाटील यांच्या उमेदवारीसाठी आक्रमक दिसून येतोय. आता नितीन पाटील हे तसे अजातशत्रू व्यक्तिमत्व आहेत. त्यांचे बंधू आमदार मकरंद पाटील यांचा जिल्हाभर वैयक्तिक प्रभाव आहे, त्यामुळे इथं अजितदादा गटाला जिंकून येण्यास मदत होऊ शकते. अर्थात त्यावेळी उदयनराजे नेमकी काय भूमिका घेतील तसेच शिंदे गटाचे पुरुषोत्तम जाधव काय भूमिका घेतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशावेळी छत्रपती उदयनराजे हे पुन्हा sharad pawar गटात जातील का याचं उत्तर पुढंच कळेल.
कारण मध्यंतरी sharad pawar साताऱ्यात आले असताना पत्रकारांनी त्यांना छत्रपती उदयनराजे भोसले यांना पुन्हा राष्ट्रवादीत घेणार का हा प्रश्न विचारला होता. त्यांचा भाजपमध्ये जीव घुसमटतोय अशा धाटणीचंही म्हणणं त्यावेळी तिथं एका पत्रकार बांधवानं व्यक्त केलं होतं. आता sharad pawar यांची मागे छत्रपती उदयनराजे विरुद्धची पावसातली सभा विशेष गाजली होती, पण म्हणून ते उद्या छत्रपती उदयनराजेंना पक्षात घेणार नाहीत असं नाही, कारण राजकारणात कोणी कोणाचा कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो हे sharad पवारांनी वेळोवेळी दाखवून दिले. आता साताऱ्यात मागची लढाई ही भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशी झाली होती, ती यावेळेस sharad pawar गट विरुद्ध अजितदादा गट होणार का आणि यात कोणाला आणि कसा फायदा होणार हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता अजितदादा गटाला इथून संधी मिळाली तर ते इथून आयत्या वेळी रामराजे नाईक निंबाळकर यांनाही मैदानात उतरू शकतात, याची नोंद आपण घेणं गरजेचं आहे. दुसरा मतदारसंघ आहे शिरूर. शिरूरमधून sharad pawar गटाचे अमोल कोल्हे हे सध्या खासदार आहेत. तेच इथून sharad pawar गटाचे पुढचे उमेदवार असतील, तर त्यांच्याविरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील उभे असतील असा एकूण ढोबळ मनाने अंदाज होता. पण आता अजितदादांनी या जागेवर क्लेम केल्यामुळं महायुतीत ही जागा शिंदे गटाला मिळणार की अजितदादा गटाला हा खरा प्रश्न आहे. अशावेळी अजितदादा गटाचे उमेदवार कोण असतील हा प्रश्न निश्चितपणे उभा राहतो. तर इथं शिंदे गटाची काय भूमिका असेल हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण या जागेत राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना अशी लढाईची परंपरा आहे. आता अमोल कोल्हेंच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बोलायचं झाल्यास इथून मागे विलास लांडे यांनी राष्ट्रवादीकडे उमेदवारी मागितली होती, तेव्हा sharad पवारांनी मात्र मध्यस्थी करत अमोल कोल्हेंना पुढचे उमेदवार म्हणून प्रोजेक्ट केलं होतं. त्यामुळेच जर आपण अजितदादा गटात गेलो तर कदाचित उमेदवारी मिळणार नाही आणि आपलं राजकीय करिअरही धोक्यात येईल या विचाराने अमोल कोल्हे sharad पवारांसोबत कायम राहिले असावेत. कारण अजितदादा हे विलास लांडेंच्या उमेदवारीबाबत सकारात्मक असू शकतात हे कोल्हे यांना माहीत आहे. त्यामुळे हे नुकसान टाळण्यासाठीच कोल्हेंनी sharad pawar गटाला पसंती दर्शवली आहे. शिवाय आता अजितदादांच्या याच धोरणामुळे शिवाजीराव आढळराव पाटील यांनीही त्यांची भूमिका गुलदस्त्यात ठेवली आहे. पण एकूणच या जागेवरून उद्या शिरूरमध्ये अजितदादा गट विरुद्ध sharad pawar गट विरुद्ध शिंदे गट असा संघर्ष उभा राहण्याची शक्यता आहे. भाजपाचे आमदार महेश लांडगे यांनीही इथून तिकीट मिळावं म्हणून मागे मागणी केली होती, त्यामुळे इथला संघर्ष उद्या अधिकच चिघळणार हे निश्चित आहे. आता अजितदादा जेव्हा शिरूर दौऱ्यावर आले होते तेव्हा अमोल कोल्हे विरुद्ध अजितदादा अशी जोरदार टीका टिप्पणी उडाली होती. परिणामी अजितदादा कोल्हेंविरोधात विलास लांडे किंवा मग अगदीच दिलीप वळसे पाटलांनाही मैदानात उतरू शकतात अशी इथं चर्चा आहे. अगदीच आयत्या वेळी अजितदादा गटातून शिवाजीराव आढळराव पाटलांना संधी मिळाली तर आश्चर्य वाटायला नको. तिसरी जागा आहे बारामती. आता बारामती म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर थेट पवारांचं नाव येतं. समोर कुठला बी पवार असो तो इथून डोळे झाकून निवडून येणार म्हणजे येणार. पण यावेळची परिस्थिती जरा वेगळी आहे, म्हणजे इथं राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असाच संघर्ष उभा राहणार आहे. आता सुप्रिया सुळे या sharad pawar गटाच्या इथून विद्यमान खासदार आहेत. त्यांच्या विरुद्ध कधी रासपचे महादेव जानकर तर कधी भाजपच्या कांचन कुल असे उमेदवार भाजपने दोन वेळा उभे केले, पण त्यात त्यांना यश आले नाही.
तेव्हा आता सुप्रिया सुळेंविरुद्ध सुनेत्रा पवार यांनाच तिकीट द्यायचा निर्णय भाजपाने घेतला आहे असं कळतंय. आता अजितदादांनी सुप्रिया सुळेंना अंतर्गत मदत पुरवू नये म्हणून दुसरा कोणताही उमेदवार न देता भाजपने सुनेत्रा पवारांचं नाव पुढे केलं असावं असं म्हटलं जातंय. अजितदादांनी यावर सुरुवातीला काहीच प्रतिक्रिया दिली नव्हती, पण आता त्यांनीही महायुतीत बारामतीच्या जागेवर दावा केलाय. तेव्हा आता सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार ही लढाई झाली तर ती नक्कीच काटेकी होऊ शकते एवढं निश्चित आहे. सुनेत्रा पवारांसह पार्थ पवारांच्या नावाचीही खरं तर बारामतीमधून जोरदार चर्चा आहे. काहींच्या मते पवार कुटुंबाकडे सत्तेच्या चाव्या राहाव्या म्हणून वरून आक्रमक पण आतून लुटुपुटूची लढाई लढून अल्टिमेटली पवारांव्यतिरिक्त इतर कुणी भाजप नेत्याला बारामतीत शिरकाव करू न देण्याचा हा पवारांचा छुपा डाव आहे म्हणून. असो. चौथी जागा आहे रायगडची. खरं तर या जागेवर खासदार असणारे सुनील तटकरे हे सध्या अजितदादांसोबत आहेत, त्यामुळे तेच रायगडमधून अजितदादा गटाचे पुढील उमेदवार असतील. मागच्या दोन वेळा शिवसेनेचे अनंत गीते इथून तटकरेंविरुद्ध लढले होते. दोन हजार चौदाला गीते जिंकले तर दोन हजार एकोणीसला तटकरे. यंदाही ठाकरे गटासोबत राहिलेल्या अनंत गीतेंसोबत सुनील तटकरेंची जोरदार फाईट होऊ शकते. पण आता इथं महाविकास आघाडीत sharad pawar गट ही जागा आपल्याला हवी अशी भूमिका घेणार का, आणि घेतलीच तर त्यांचा उमेदवार कोण असणार हा निश्चित प्रश्न आहे. पण शक्यतो महाविकास आघाडीत इथून ठाकरे गटाचे अनंत गीते यांचीच दावेदारी पक्की मानण्यात येते. आता या विजयी जागांव्यतिरिक्त अजितदादा गटाने अजून दोन जागांवर दावा ठोकलाय, त्याही जागा आपण बघूयात. पाचवी जागा आहे ठाण्याची. आता ठाण्यातून ठाकरे गटाचे राजन विचारे हे विद्यमान खासदार आहेत. दुसरीकडे शिंदे गटाचे नेते श्रीकांत शिंदे हे कदाचित कल्याणऐवजी यावेळी ठाण्यातून लढतील असं म्हटलं जातंय. पण विचारे इथून स्ट्रॉंग नेते आहेत, त्यांना हरवणं एवढं सोपं नाही. अशावेळी अजितदादा गटाने मात्र या जागेवर दावा ठोकलाय. आता अजितदादा गटाकडून आनंद परांजपे इथून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत, पण इथून त्यांना तिकीट मिळणं वाटतंय तेवढं सोपं असणार नाही. त्यामुळे शिंदे गट विरुद्ध अजितदादा गट हा संघर्ष जास्त उफाळू शकतो. दुसरीकडे राजन विचारे यांची उमेदवारी जवळपास पक्की मानली जात असल्याने तिथून sharad pawar गटाला उमेदवारीची शक्यताही जवळपास नाहीतच जमा आहे. तर नंबर सहा आहे भंडारा गोंदिया. भाजपचे सुनील मेंढे हे इथून विद्यमान खासदार आहेत. दोन हजार एकोणीसला त्यांनी राष्ट्रवादीच्या नाना पंचबुद्धे यांचा पराभव केला होता, पण तेव्हा राष्ट्रवादीनं इथून साडेचार लाख मतं मिळवली होती. आता याच जोरावर तसेच अजितदादा गटाचे कार्यसिद्ध नेते मानले गेलेले प्रफुल्ल पटेल यांच्यासाठी अजितदादा गटाने ही जागा मागितली आहे. इथून अजितदादा गटाकडून प्रफुल्ल पटेल लढतील, पण मग भाजप सहजासहजी ही विनिंग सीट अजितदादा गटाच्या गळ्यात घालेल असं होणार नाही. तसेच जर इथून प्रफुल्ल पटेल उमेदवार असतील तर राष्ट्रवादीच्या गेल्या वेळेसच्या मतदारांवर दावा ठोकत sharad pawar गटही इथून तिकीट मागू शकतो. पण आता सुरुवातीला भाजपाचा सिटिंग खासदार असणाऱ्या जागेवर दावा करणार नाही या तत्वावर अजितदादा गटाने भंडारा गोंदियातून माघार घेतली होती. आता प्रफुल्ल पटेल हे तसे भाजपाच्या जवळचे नेते मानले जातात, त्यामुळे भाजप पटेलांवर इथे मर्जी दाखवेल का किंवा मग त्यांना तिकीट देताना भाजप कमळाच्या चिन्हावर लढायला सांगेल हा खरा प्रश्न आहे. आता या सहा जागा आहेत ज्यावर अजितदादा स्ट्रॉंग दावा ठोकून आहेत.
पण या व्यतिरिक्त जागेवरही अजून घासाघीस सुरू आहे. अर्थात धाराशिव, परभणीतूनही अजितदादा गटाचे प्रयत्न सुरू आहेतच. पण जर सहा जागा वाट्याला आल्या तर मग अजितदादांना या दोन जागांचा त्याग करावा लागू शकतो. अर्थात ठाणे स्वतःकडे ठेवून भाजप अजितदादा गटाला धाराशिव किंवा परभणीची तिकीट देऊ शकतं. अशावेळी ठाण्यात आनंद परांजपेऐवजी भाजपाच्या संजय केळकर किंवा संजीव नाईक यांना तिकीट मिळेल, तर परभणीत राजेश विटेकरांना संधी मिळू शकते. दुसरीकडे धाराशिवमधून अजितदादाकडे स्कोप मोठा असला तरी तिथे त्यांच्याकडे सध्या स्ट्रॉंग उमेदवार नाही आहे. अशावेळी मग राणा जगजित सिंग पाटील किंवा पाटील कुटुंबातील एखाद्या नेत्याला पक्षात घेऊन अजितदादा गट तिथे नवा डाव टाकू शकतो. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? खरंच अजितदादा गटाला लोकसभेसाठी सहा जागा सुटतील? त्यापैकी किती जागा निवडून येऊ शकतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.